कधी फुटल पाझर, ढग टेकले नभाला कधी फुटल पाझर, उतावीळ पाभारीला कधी देशील आधार, उतावीळ पाभारीला कधी देशील आधार. सुकले नदी नाले सारे सुकल्या डोळ्यांच्या रकडा, सुकले नदी नाले सारे सुकल्या डोळ्यांच्या रकडा. सैर भैर पशु पक्षी मेला दावणीत रेडा, सैर भैर पशु पक्षी मेला दावणीत रेडा. वाट पाहून थकले त्यात का संगे शेतकरी, वाट पाहून थकले त्यात का संगे शेतकरी. बंद झाल्या चुली साऱ्या कशा मिळतील भाकरी, बंद झाल्या चुली साऱ्या कशा मिळतील भाकरी. ओढ पावसाची लय दुष्काळ त्याहून र भारी, ओढ पावसाची लय दुष्काळ त्याहून र भारी. वर्षभर राबणाऱ्या शेतकऱ्याची आहे पाठी कोरी, वर्षभर राबणाऱ्या शेतकऱ्याची आहे पाठी कोरी. पाट फिरवली पावसाने बंद झाल्या साऱ्या वेशी, पाट फिरवली पावसाने बंद झाल्या साऱ्या वेशी. बांधावर शेतकरी राजा त्याचं जगन उपाशी, बांधावर शेतकरी राजा त्याचं जगन उपाशी. मित्रांनो, अतिशय दुष्काळ केलेलं आहे.